पद्मशाली समाजाचे कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनी, तेलुगु नाभिक समाजाचे श्री चिमटेश्वर महाराज, स्वकुळ साळी समाजाचे भगवान जिव्हेश्वर, कुरहणशेट्टी समाजाचे श्री नीलकंठेश्वर प्रभू रथोत्सव, तोगटवीर क्षत्रिय समाजाच्या चौडेश्वरी देवी उत्सवानिमित्त आणि नारळी पौर्णिमा व रक्षाबंधन तसेच पवित्र श्रावण मासानिमित्त सर्वांना मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री देवेंद्र राजेश कोठे, आमदार, भारतीय जनता पार्टी, सोलापूर.